मी त्यांना नेहमी घरच्या मोगऱ्याच्या फुलांचा गुच्छ घेऊन जायची आणि क त्यांना द्यायची. आणि तिथे समाधी मंदिरात आलं की तिथे बिनवासाची फुलं माझ्या ओटीत टाकायचे, ते काही मला आवडायचं नाही. आम्ही एकदा सहज म्हटलं की मी तर तुम्हाला वासवाली फुलं देत होते, तुम्ही हे करता. तर एका पंचमीला पंचमी पालखी निघते तिथे दत्ताची त्यांच्या मंदिराभोवती. तर तिथे तिथून एक माणूस आला, म्हणजे आमचा गुरुबंधूच होता पण एवढा परिचयाचा नव्हता. तिने बायकांच्या ह्याच्यात आल्यावर तो म्हणे, वेलदेताई कोण आहे? तर म्हटलं मी आहे, काय काम आहे? तर म्हणे वरून तुम्हाला हा हार हार द्यायला सांगितलं आहे. म्हटलं कोणी द्यायला सांगितलं? तर ते म्हणे मला माहिती नाही, कोणी साधू आलेत. आणि मग तो जेव्हा वरती गेला तर तिथे साधू वगैरे कोणीच नव्हतं. तर तो म्हणजे प्रसादरूपी मला मिळाला की आशीर्वाद मिळाला.
गंध आपण जसं म्हणतो की स्वतःचा गंध हवा. आणि जेव्हा आपण आपल्या अंतरात्मातल्या परमात्म्याशी एकरूप होतो तेव्हा एक वेगळा गंध निर्माण होतो. आणि त्यांनी तुम्ही त्यांना सुवासिक फुलं दिली, तुमचा भाव आपल्या गुरुच्या चरणी सुवासिक फुलं व्हावी, मोगरा व्हावा, जे काही तुम्ही चाफा, एखादा चाफा वाहत असेल तर ती आपण जे मनामध्ये एक उत्तम छान भाव असतो की आपल्या गुरुला उत्तमोत्तम आपण द्यायचा प्रयत्न करावा. तर काय असतं की गुरु आपल्याला ह्या सर्व भौतिक गोष्टीतनं लांब नेत असतात, कारण ह्या गोष्टींची गरज नसते. ह्या गोष्टी आता तुम्ही फुलं बघा, किती म्हणलात की मी इतकी छान फुलं घेऊन जायचे, टवटवीत फुलं आहेत, पण ती तात्पुरती असतात. त्यांचा सुगंधही तात्पुरता असतो, दुसऱ्या दिवशी ती वाळतात आणि परमेश्वराला वाहिली तर निर्माल्य, नाही वाहिली तर कचरा असं आपण म्हणू त्याला. आणि हा सुगंध तात्पुरता असतो. पण आपल्या गुरूंनी आपल्या हातामध्ये बिनवासाची फुलं दिली तर आपल्या मनामध्ये हा पहिला प्रश्न यायला पाहिजे की त्यांना ही बिनवासाची फुलं दिली कोणी? जशी तुम्ही सुवासिक दिली तर त्यांनी एकतर त्यांना कोणीतरी दिली असतील किंवा त्यांनी घेऊन तुम्हाला हे सांगायचा सुचवायचा प्रयत्न केला की जीवन हे विचारांनी आणि आचार, आचार आणि विचारांनी सुगंधित व्हायला हवं. बाह्य सुगंधामध्ये जी व्यक्ती अडकते, जसं अत्तर आलं, सेंट आले, स्प्रे आले, अजून काही भौतिक गोष्टी आल्या, उदबत्तीचा सुगंध आला, तर हा नैसर्गिक सुगंध नसतो, तर हा कृत्रिम सुगंध असतो. आणि ह्या सुगंधाने मनुष्य तृप्त होऊ शकत नाही. पण जेव्हा एखादा शिष्य आपल्या गुरुतत्वाशी किंवा गुरुशी एकरूप होतो किंवा आपल्या अंतरात्म्यातल्या परमात्म्याशी एकरूप होतो आणि जो सुगंध त्या भेटीने निर्माण होतो, दरवळतो, तो सुगंध कायमचा असतो. त्याला ओला सुगंध म्हणतात. की आपण बऱ्याच ठिकाणी वाचलं असेल की सद्गुरू अमुक अमुक यांच्या घरी गेले आणि ते आले की एक विशिष्ट प्रकारचा सुगंधित वास यायचा, पण त्यांनी कुठलंही अत्तर लावलेलं नसायचं, कुठली उटी लावलेली नसायची. तर हा आत्मिक सुगंध असतो. आणि त्यांना तुम्हाला असं दर्शवायचं होतं की बाह्य सुगंधापेक्षा आत्मिक सुगंधावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा, कारण बाह्यामध्ये तुम्ही अडकू नका. म्हणजे बाह्य जगतामध्ये काय चाललं आहे, आपण गुरुच्या चरणी बऱ्याच गोष्टी करत असतो. आता गुरुपौर्णिमा आली आहे, त्यांचं आपण चरणांशी आपण त्यांचं पूजन करतो, हळद कुंकू, अजून काही बुक्का, गुलाल, केळी, हार, पेढे, बर्फ्या, असं बरंच काही असतं. विविध प्रकारची अत्तरं वापरत असतो. तर त्यांनी सांगितलं या सर्व भौतिक गोष्टी ह्या नष्ट होतात. आणि हे खरं आहे की तुम्ही बघा, हे सगळ्या मी आत्ता तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या त्या दुसऱ्या दिवशी नष्ट होणाऱ्या असतात, दोन दिवस जास्त धरल्या तर नष्ट होतात. पण तुमचा जो भाव असतो हा जेव्हा तुम्ही गुरुच्या चरणी अर्पण करता, त्याच पादुकांवर अर्पण करता, तर तो कायमचा राहतो. आणि तो जो सुगंध किंवा जे तुम्ही तुमचा भाव अर्पण करणार आहात ना, तर तो अमूल्य असतो. तर त्यामुळं त्यांनी तुम्हाला हे सुचवलं किंवा हे सांगायचा प्रयत्न केला की बाह्य सुगंधामध्ये न अडकता अंतरात्म्याचा जो सुगंध आहे तो तू मला अर्पण कर, म्हणजे मला आनंद होईल. असं मला वाटतं की तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते हे आहे की तुम्ही अंतरात्म्यावरती, अंतरात्म्यामध्ये जो सुगंध निर्माण होतो त्याच्यावरती आपलं मन, विचार केंद्रित करावा आणि तो त्यांना समर्पित करावा, त्यांना ते अपेक्षित आहे. बाह्य गोष्टीच्या तुम्ही मागे जाऊ नये असं त्यांना न बोलता ह्या कृतीतनं तुम्हाला सांगायचं आहे असं मला वाटतं. श्रीराम.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.